भारत की सरजमीन पर अब एक ही नारा जाएगा। जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा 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 बच्चा.
जाऊ द्या सर, जाऊ द्या, जाऊ द्या, चला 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 चला.
चैत्र महिना चैत्र महिना
काय यार, काय लोक आहे का?
सगळ्या खाली बसायचंय. स्वामीजींचं व्यासपीठाकडे आगमन होत आहे, सर्वांनी खाली बसा. तुम्ही मेरे बंधु. दुनिया वाले क्या जाने मेरा तो दिवा.
सावित्री आई प्रतिष्ठान मी उपस्थित सर्व भाविकांना, सर्व साधकांना आणि व्यासपीठाच्या डाव्या बाजूला महिला साधक स्थानापन्न होत. कृपया डीजेच्या गाड्या या रस्त्यावर काढून घ्यायला द्याव्यात. रहदारीला अडथळा होतोय, त्याचबरोबर साधकांना त्या ठिकाणी गाड्या काढून घ्यायच्या आहेत. उजव्या बाजूला जे पुरुष साधक उभे आहेत, मी त्या सर्वांना विनंती करतो की त्या सर्वांनी स्थानापन्न भाविकांना सर्वांना आसन व्यवस्थेवर बसण्याचं आवाहन करायचं आहे, त्यांना बसण्याची जागा करून द्यायची आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे पालक सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे, असंख्य साधक, सर्व भक्तगण, श्रद्धाळू भाविक या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. आणि बॉबी आहिरे यांना विनंती करतो. त्याचबरोबर माजी उपमहापौर आदरणीय सखारामजी गोडके साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्वामी अनेकरूपी महाराज यांचा सत्कार संपन्न करायचा आहे. निलेश दादा आहेर माजी महापौर यांना सुद्धा विनंती, माजी उपमहापौर यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सुद्धा सत्कार संपन्न करायचा आहे. नमः पार्वती पते हर हर mahadev.
बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की, परम पूज्य संत स्वामी अनेक रूपी महाराज की.
जय जय. सावित्री आई प्रतिष्ठानच्या वतीने मी आविष्कार भाऊ भुसे, त्याचबरोबर बॉबी आहिरे, संजयजी गोडके, प्रसादजी वडगे, कुणाल खैरनार, अर्जुन पुरकर, सनी आहिरे, कमलेश पाटील, चंद्रगुप्त चौधरी, मुन्ना सूर्यवंशी, पंकज वडगे, गणेश गांगुर्डे, संजय अभोणकर, श्रजय अभोणकर, योगेश गांगुर्डे, गणेश सोनवणे, आबा सावता आहिरे, नंदू महाजन.
स्वामी श्री अनेकरूपी महाराज की
बोलो शिवर्ध नारेश्वरी भगवान की, परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की।
जय. जय. यानंतर त्यांचे शिष्य शंकर महाराज पोलीस बांधवांच्या वतीने सुद्धा स्वामींचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. आज यांचा सत्कार स्वीकारायचा आहे. मी त्यांच्या प्रतिनिधींना विनंती करतो की त्यांनी कृपया अनेकरूपी महाराजांचा सत्कार संपन्न करायचा आहे.
शिवर्ध नारेश्वरी भगवान की, परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की।
खाली उतरायचंय. जय. जय. यानंतर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे यांचा सत्कार बॉबी
ते सांगितलीस बॅटरी चार्जिंग लावाले कारण सकाळीच मांडोस.
14 साली स्थापन झालेलं आहे प्रतिष्ठान. गेल्या 11 वर्षांमध्ये अनेक समाजोपयोगी कार्यक्रम यांच्या 3 जानेवारीला दरवर्षी जी जयंती असते या जयंतीच्या निमित्त असा या प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचा मानस होता. त्यातून या प्रतिष्ठानने मग सुरुवातीला गरजू विद्यार्थ्यांना या सावित्रीबाई प्रतिष्ठानच्या वतीने अनेक कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. आता ह्या वर्षी परमपूज्य संत श्री अनेकरूपी महाराज ज्यांची ख्याती या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत, खास आम्हाला दर्शन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, आम्हाला प्रवचन देण्यासाठी आलेले, आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत.
जी महाराज की हर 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 हर. कैलास राणा शिवचंद्र मौळे, फणींद्र माता भृकुटी जळाळे, कारुण्य सिंधू भवदुःख हारे, तुझवीन शंभो मज कोण तारे. अस्मराशिष्ट वपोधराभ्यां नगेंद्र कन्या ऋषकेतनाभ्या नमो नमः शंकर पार्वतीभ्यां.
हे चालू नाही का?
श्री क्षेत्र
अरे ते कंटिन्यू कसं?
मालेगाव आदरणीय वंदनीय पूजनीय सर्व पंचक्रोशीतून उपस्थित असलेले भाविक भक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर, विशेषतः वारकरी संप्रदायातील अनन्यसाधारण मंडळी, त्याचबरोबर आदरणीय नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब, त्याचबरोबर उपस्थित माता भगिनी, महिला मंडळ, पुरुष मंडळी, आपणा सर्वांचेच स्वामीजींच्या व्यासपीठावरती हार्दिक स्वागत.
सांगायचं ना, मी कुठंच काय करत होतो.
सर्वांना ओम नमः शिवाय. तत्पूर्वी पुढे उभे असलेल्या पुरुष मंडळींना विनंती आहे, दोन्ही बाजूला बरीच जागा शिल्लक आहे. स्वामीजींची अमृतवाणी सुरू होण्यापूर्वी आपण आसनावरती बसून घ्यायचं आहे, जागेवरती बसून घ्यायचं आहे. भाविकांनो, आपल्या ह्या मालेगाव नगरीमध्ये संगमेश्वर ग्रुप, सावित्री आई प्रतिष्ठान, त्याचबरोबर आपल्या ह्या पंचक्रोशीतील सर्वच समाजातील समाज बांधव सर्वांनीच एकत्र येऊन एक दिलाने कष्ट घेऊन आणि ह्या महात्म्यांची अमृतवाणी आपल्या कानावर पडावी ह्या अपेक्षेने सर्वांनीच खूप श्रद्धेने कष्टाने आजच्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. अतिशय भव्य दिव्याशी मिरवणूक काढून मला वाटतं 1 किलोमीटर अंतरावरून,
हॅलो, हा
म्हणजे फार ह्या मोठ्या शहरामध्ये मिरवणूक काढणं तसं अवघड काम, पण ते सुद्धा शक्य करून
तो आलेला आहे रे,
आणि मोठ्या तळमळीने आत्मीयतेने भव्य दिव्य अशी मिरवणूक काढलेली आहे.
आलेला आहे. बोलतो चल मी नंतर, मी स्टेजवर उभा आहे.
खरं तर स्थानिक कार्यकर्त्यांचं सालाबादप्रमाणे होत असलेला सावित्री आई फुले जयंती उत्सव आणि त्या उत्सवाच्याच निमित्ताने इतर वेगळं काही उत्सव साजरा न करता
तू आलेला आहे ना? कॉल चालू आहे, पण बोलतो नंतर तुला. नाही येईल का? 10 मिनिटात कॉल करतो मी, स्टेजवर आहे.
जशा सावित्री आई समाजसेवक होत्या तसेच समाजाची सेवा करणारे महात्म्यांना त्यांनी आमंत्रित केलेलं आहे.
भाविकांनो, खरं तर आज समाजाला ज्याची गरज आहे तेच स्थानिक कार्यकर्त्यांनी जाणून घेतलेलं आहे. गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज आपल्या कार्यातून व्यसनमुक्तीचं कार्य करत आहे. विविध प्रकारच्या समस्यांचं निवारण आपल्या अधिष्ठानातून तुलसीगडावरून येणाऱ्या भाविकांसाठी
केबल इकडे ओढून येते.
अहोरात्र कष्ट घेत आहे आणि सर्वच marathi बांधवांना महाराज आपलेच वाटतात नाही, आहेच, आपलेच आहेत, यात शंका नाही. भाविकांनो, खरं तर तुम्हा सर्वांना स्वामीजींच्या अमृतवाणीची ओढ लागलेली आहे.
परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. ओम नमः शिवाय. शिव अर्धनारीश्वरी नागज्योतिर्लिंग देवस्थानाचे मठाधिपती, तुमचं आमच्या सगळ्यांचं श्रद्धास्थान गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांचं आज या मालेगाव नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मला वाटतं आज ही भूमी खऱ्या अर्थानं पवित्र झाली, कारण महत्भाग्य हे की आपल्या सगळ्यांना संतांचं दर्शन घडतंय. कारण संतांचं दर्शन घडणं, जीवनामध्ये संतांची भेट होणं हे काही सहज शक्य नाही. अनंत जन्मीचं पुण्य असेल तर संतांचं दर्शन घडतं. आणि विशेष म्हणजे आपल्याला फक्त संतांचं दर्शन, भेट झाली, दर्शन झालं एवढंच नाही, तर या मालेगाव नगरीचं महत्भाग्य की परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराजांचे चरण या भूमीला लागले. मला वाटतं स्वामीजी या भूमीला पवित्र करण्याकरताच आज इथं उपस्थित आहेत. बघा, संतांचे चरण या भूमीला लागले की भूमी पवित्र होते. परमपूज्य संत स्वामीजी आज इथं आलेत, तुम्हा आम्हाला दर्शन घडतंय, त्यामुळं ही भूमी पवित्र झाली असं मी समजेन. आणि अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे संतांची दृष्टी आपल्यावर पडली की आपलं शरीरही पवित्र होतं, शुद्ध होतं. मग एवढ्या महान संतांची नजर आपल्यावरती पडते म्हणल्यावर तुम्ही आपणही पवित्र झालोत. आणि आता एकच शिल्लक राहिलं, तुमचं आमचं अंतःकरण पवित्र होणं.
संतांच्या मुखातून निघणारी अमृतवाणी जेव्हा आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचते तेव्हा आपलं अंतःकरण शुद्ध होतं. मला वाटतं आज इथे जमलेल्या या सगळ्या भाविकांचं तुमचं आमचं अंतःकरण पवित्र करण्याकरता, शुद्ध करण्याकरता परमपूज्य संत स्वामीजी आज व्यासपीठावरती विराजमान आहेत. खरं तर या मालेगाव नगरीनं औचित्यही फार सुंदर साधलंय. आजचं औचित्य आजचं म्हणण्यापेक्षा कालच झाली सावित्री आईसाहेबांची जयंती. मग त्या पर्व काळावरती सावित्री आईसाहेबांच्या जयंती निमित्तानं तुम्ही परमपूज्य संत स्वामीजींना या ठिकाणी समाज प्रबोधनाकरता, समाज परिवर्तनाकरिता आमंत्रित करीत आहात. हे तुमचं महत्भाग्य आहे, तुमच्या मनाचा मोठेपणाही आहे. कारण ज्ञानज्योती क्रांती ज्योती सावित्री आईसाहेबांचं कार्य जर पाहिलं तर त्या एक समाज सुधारक होत्या. त्यांनी या समाजासाठी कार्य केले. विशेष म्हणजे मी तुमच्या समोर उभं राहून बोलते, हे त्यांच्या कार्याचं रिझल्ट आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण बघा, सावित्री आईसाहेबांनी जे कार्य केलंय, या महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकी बालींसाठी जे कार्य केले, बघा, मुडक्या झोपडीला होती माय मुडकी ताटी, फाटक्या लुगडीला होत्या माय 17 गाठी, पोरगा झाला साहेब आणि सुना झाल्या साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी. ही कृपा जर कोणाची असेल तर ती सावित्री आईसाहेबांची आहे. सावित्री आईसाहेबांमुळे या सगळ्या लेकींना आज शिक्षणाचा दर्जा मिळतोय, शिक्षणाचा हक्क मिळतोय, स्वामीजींच्या व्यासपीठावर बोलण्याची संधी मिळते. मला सांगायचं फक्त एवढंच की ती जशी आपल्या सर्वांसाठी माय ठरली, तशी स्वामीजींचा जर अवतार पाहिला तर शिव अर्धनारेश्वरी म्हणजे अर्धनारी नटेश्वर आहेत. स्वामीजींच्या कार्याचा बारकाईनं अभ्यास केला तर त्या काळी ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांना जसा स्त्रीत्वाला दर्जा, उत्तम दर्जा प्राप्त करून दिला, तसं स्वामीजींच्या कार्यातही ते कुठलाही भेद मानत नाही, कुठल्याही जातीचा पंथाचा भेद मानत नाही. त्यांच्या कार्याची महती म्हणजे ते स्त्री आणि पुरुष या दोघांनाही समान दर्जा देतात. अधिक काही न बोलता आपण ज्या अमृतवाणी करता आतुरलेला आहोत त्या परमपूज्य संत स्वामीजींच्या अमृतवाणीला मी स्वामीजींना विनंती करते की तुम्ही तुमच्या अमृतवाणीला आता सुरुवात करा. ओम नमः शिवाय. बोलो शिवर्धनारेश्वरी भगवान की, परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की.
समोर उभे असलेल्या भाविकांना विनंती आहे, खाली बसून घ्या. आहे तिथे त्या जागेवर खाली बसायचं आहे. काही क्षणातच या ठिकाणी आपलं सर्वांचं श्रद्धास्थान गुजरात राज्यातील डांग जिल्ह्याच्या आहवा तालुक्यातील bilmal तुलसीगड शिव अर्ध नारेश्वरी नाग ज्योतिर्लिंग अधिष्ठानाचे मठाधिपती गुरुमाऊली परमपूज्य संत स्वामी अनेकरूपीजी महाराज यांच्या अमृतवाणीला प्रारंभ होतो आहे. सर्वांनी शिस्त पाळायची आहे. कार्यक्रम पूर्ण झाला असं जाहीर झाल्याशिवाय कोणीही जागा सोडायची नाही. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या शेवटी व्यासपीठावरती स्वामीजींचं दर्शन घेण्यासाठी कुणीही येण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्याचबरोबर सर्वांचं दर्शन व्हावं म्हणून पुन्हा कार्यक्रमाच्या शेवटी स्वामीजींना आपण विनंती करून एकाच वेळी सर्वांचं दर्शन होईल अशी त्यांना विनंती करू. सर्व नियमांचं पालन करावं लागेल आणि स्वामीजींचं पुनरागमन होत असताना कुणीही तिकडे धाव घेऊ नये ही उपस्थित सर्व भाविकांना नम्र विनंती. ओम नमः शिवाय. बोलो परम पूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज की, बोलो शिवर्धन हरेश्वरी भगवान की. हर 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 हर.
mahadev mahadev mahadev.